हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अठ्ठावीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण शेवटून दुसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवंतांच्या सेवेत आपले जीवन समर्पित करण्या व्यतिरिक्त ज्याला इतर कोणत्याही गोष्टीत आसक्ती नाही तोच वास्तविक संन्यासी होय. तर संन्यासी म्हणजे कोण याची व्याख्या देत आहेत. त्याचं ध्येय काय आहे? भगवंतांच्या सेवेत त्यांनी आपलं जीवन समर्पित केलंय. या व्यतिरिक्त म्हणजे भगवंतांची सेवा करण्याव्यतिरिक्त त्याला इतर कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारची आसक्ती नाहीये. तो वास्तविक म्हणजे खरा संन्यासी. असा मनुष्य भगवंतांच्या इच्छेवर पूर्णपणे अवलंबून असतो आणि तो स्वतःला भगवंतांचा शाश्वत दास समजतो. तर शाश्वत म्हणजे काय? कायम, नित्य दास. तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत आहे आणि त्यांनी जाणलंय जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. भगवंत माझे स्वामी, मी त्यांचा नित्य दास आहे आणि त्यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. पुढे वाचते आहे, म्हणून तो जे काही करतो ते भगवंतांना संतुष्ट करण्याकरिताच आणि भगवत सेवा प्रित्यर्थच करतो. तर प्रत्येक कार्य करण्यामागे ध्येय उद्देश काय आहे? मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. वेदोक्त विहित कर्मे आणि सकाम कर्म करण्याची त्याला मुळीच इच्छा नसते. तर वेदोक्त म्हणजे वैदिक शास्त्रामध्ये उक्त सांगितलेली जी विहित कर्म आहेत की हे हे पाहिजे आहे तुम्हाला तर हे करा. जसं सकाम कर्म इथे लिहिलं आहे, तर सकाम कर्म म्हणजे काय? फळाच्या अपेक्षेसहित केलेलं कर्म. हे पाहिजे तर असा यज्ञ करा, हे का हवं आहे तर हे हे तप करा, असं सगळं वेदांमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. मात्र हा जो संन्यासी आहे, खरा संन्यासी, त्याला स्वतःसाठी काहीच नको आहे आणि त्यामुळे ही अशी विहित कर्म, सकाम कर्म करण्याची त्याला मुळीच इच्छा नाहीये. त्याला स्वतःला कोणतीही गोष्ट, भौतिक गोष्ट प्राप्त व्हायची अशी इच्छा नाहीये. पुढे वाचते आहे, सामान्य जन वेदोक्त नियत कर्मांचे पालन करण्यास बांधील आहेत, परंतु भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न झालेला शुद्ध भक्त जरी कधी कधी वेदोक्त नियत कर्मांचे उल्लंघन करीत असल्याचे दिसले तरी वस्तुतः तो नियमांचे उल्लंघन करीत नसतो.
तर एक तर आपण जाणलं की हे जे वेदोक्त नियम आहेत ते कोणासाठी आहेत? सामान्य जनांसाठी आहेत. तर सामान्य जन ज्याला काही अपेक्षा आहे, कोणतंही फळ प्राप्त करायचं आहे, तर वैदिक शास्त्रात सांगितलं जातं या या नियमांचं पालन करा, या या विधींचं पालन करा आणि त्यामुळे तुम्हाला ते फळ मिळेल असं सांगितलं जातं. पण हा जो भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न झालेला जो शुद्ध भक्त आहे त्याच्यासाठी हे नियम पाळणं गरजेचं नसतं. जे लोक शारीरिक स्तरावर आहेत, सामान्य जन, त्यांच्यासाठी हे वेदोक्त नियम आहेत. मात्र हा पूर्णपणे शुद्ध झालेला जो भक्त आहे तो शारीरिक स्तरावर नाहीये, तो आत्मा स्तरावर भगवंतांच्या सेवेत मग्न आहे. त्याने भरपूर आध्यात्मिक प्रगती केली आहे. तर मग हे जे सगळे नियम आहेत ते त्याला लागू होत नाहीत. हे नियम कशासाठी असतात? हा जो जीवात्मा आहे, मनुष्य जन्म मनुष्य शरीर धारण करून या जगतात जगतो आहे, तर त्याला भगवंतांचं स्मरण व्हायला व्हावं यासाठी हे सगळे वैदिक नियम असतात. पण जो सतत भगवंतांच्या स्मरणात मग्न आहे त्याने पुन्हा हे वेदांच्या नियमांचं, कर्मकांडांचं, विधींचं पालन करण्याची काही आवश्यकता नाहीये. आणि म्हणून जर आपल्याला कधी दिसलं की अरे हे काही नियतकर्म कर्तव्य करत नाहीयेत, तरी जाणावं की त्या तो ते निय त्या नियमांचं उल्लंघन करत नाहीये. तो कसा आहे? शारीरिक स्तरावर नाहीये, तो आत्मा स्तरावर आहे. जसं आपण बघा याविषयी आठ पॉईंट अठ्ठावीस हा जो श्लोक आहे आठव्या अध्यायाचा शेवटचा, त्याच्यामध्ये जाणलं होतं. भगवंत काय म्हणतात त्यावेळी, वाचते मी आठ पॉईंट अठ्ठावीसचं भाषांतर. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेद अध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. तर भगवंतांची भक्ती करणारा व्यक्ती आहे त्याला हे कर्मकांड वगैरे सगळं करण्याची काही आवश्यकता नाही. एवढं आपल्याला कळलंय. आता शेवटचा पॅरेग्राफ आहे तो वाचूया. यास्तव वैष्णवाचार्यांनी म्हटले आहे की अत्यंत बुद्धिमान मनुष्याला सुद्धा शुद्ध भक्ताच्या क्रियामुद्रांचे आकलन होऊ शकत नाही. तंतोतंत शब्द असे आहेत. ते श्लोक काय आहे? तारवाक्य क्रिया मुद्रा विज्ञेह ना बुझय. चैतन्य चरितामृत मध्यलीला तेवीस पॉइंट एकोणचाळीस.
तर हे आता आपण जाणून घेऊया की हा जो शुद्ध भक्त आहे, हा तर त्याच्या काय आहे, बुद्धिमान मनुष्याला सुद्धा शुद्ध भक्तांच्या क्रियांचं आकलन होऊ शकत नाही. तर हा जो शुद्ध भक्त आहे तो एखादं कार्य का करतो आहे, तर त्यामागचा उद्देश हे इतरांना कळणं शक्य नसतं असं. तर जसं श्रील प्रभुपाद आहेत ते वयाच्या सत्तराव्या वर्षी जेव्हा विदेशात गेले आणि त्यांनी तिथे प्रचार सुरू केला तेव्हा विदेशात विविध देशामध्ये ते प्रचार करत फिरत होते आणि स्वतः संन्यासी आहेत, मात्र श्रील प्रभुपाद काय एका मोठ्या महागाडीमधून फिरायचे. प्रभुपादांचा एक श्रीमंत शिष्य होता, त्याची रो रॉल्स रॉईस नावाची मोठी रॉल्स रॉईस कंपनीची मोठी गाडी होती, त्यात बसून ते फिरायचे. तर लोकांना हे सम-, समजू शकणार नाही की हा संन्यासी आहे, संन्यासाने तर सगळं संघ परित्याग केलाय आणि मग एवढ्या मोठ्या गाडीत का फिरता आहेत? हा, तर मात्र श्रील प्रभुपाद त्या मोठी गाडी घेऊन मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांना भेटायला जायचे आणि श्री-, मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांना भगवद्गीता समजावून सांगायचे, शिकवायचे. आणि लोक एवढ्या मोठ्या गाडीतनं माणूस आला आहे तर तो नक्कीच काहीतरी मोठं काहीतरी महान सांगणार आहे या विचारांनी त्यांना आद-, प्रभुपादांना आदर देत लक्षपूर्वक सगळ्या उपदेशांचं श्रवण करायचे. तर श्रील प्रभुपादांनी युक्त वैराग्य जे आहे त्याचा आश्रय घेतला, म्हणजे भगवंतांच्या सेवेसाठी त्यांनी वस्तूंचा स्वीकार केला. संन्यासी आहे तो काय आहे, कोणत्याही गोष्टींचा वापर स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करत नाहीये. पण त्या प्रभुपादांनी काय केलं बघा, महागाड्यांचा वापर केला, सगळं भगवान श्रीकृष्णांच्या प्रचारासाठी केलं, विमान प्रवास केले. संन्याशाने तर, अ, समुद्र पण ओलांडून जाऊ नये असं सांगितलं आहे, पण श्रील प्रभुपादांनी अख्ख्या जगभर प्रवास केला. पहिला प्रवास केला तो बोटीतनं केला, कारण फारसे पैसे नव्हते आणि अमेरिकेला प्रभुपाद गेले. आणि मग जेव्हा पैसा आला तेव्हा ते वेगवेगळ्या लांब लांबच्या ठिकाणी तर विमानाने जायचे आणि सगळ्या जगभर प्रचार त्यांनी केला. आणखीन काय श्रील प्रभुपादांनी वापरलं तर डिक्टाफोनचा वापर केला, म्हणजे प्रभुपाद बोलायचे आणि आपोआप ते म्हणजे ते रेकॉर्ड व्हायचं आणि त्या प्रभुपादांचे शिष्य आहेत ते सगळं टाईप करायचे. मग माईक आहे त्याचा वापर केला, रेक-, अ, रेकॉर्डर्सचा वापर केला, स्पीकर्सचा वापर केला. सगळे आधुनिक यंत्रणा श्रील प्रभुपादांनी भगवंतांच्या सेवेसाठी स्वीकारल्या. तर इथे वाक्य जे आपण वाचलं बघा, तार वाक्य, तर असा हा जो शुद्ध भक्त आहे ज्याच्या हृदयामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या प्रती प्रेम जागृत झालं आहे, तर असा व्यक्ती कार्य कशा प्रकारे करतो हे सम-, समजणं कठीण आहे, एवढं आपण जाणलं. आता पुढे वाचूया. याप्रमाणे जो मनुष्य नित्य भगवत सेवेमध्ये युक्त असतो किंवा भगवंतांची सेवा कशी करावी यासंबंधी जो सतत चिंतन करीत असतो तो वर्तमान काळात मुक्तच असल्याचे जाणले पाहिजे आणि त्याचे भगवत धामात परत जाणे हे सुनिश्चित असते. तर श्रील प्रभुपादांच्या बाबतीत आपण हेच जाणतो. श्रील प्रभुपाद एकतर इतरांना प्रवचन करत असायचे, समजून देत असायचे भक्तीचा मार्ग, नाहीतर कायम नेहमी विचारात असायचे की आणखीन कसा, कुठे, कशा रीतीने प्रचार करता येईल. तर असा हा जो भक्त आहे तो काय सदैव भगवंतांची सेवा कशी करावी, इतरांना भगवंतांच्या सेवेत कसं मग्न करावं, युक्त करावं याच्याच विचारात आहे. तर तो काय आहे, हे जीवन जगतो आहे, भौतिक शरीरात जरी दिसतो आहे तरी आपण जाणावं तो मुक्तच आहे. जसं श्रील रूप गोस्वामी एक श्लोक लिहितात, तर तो श्लोक आहे ना, तुम्ही जर पाचवा अध्याय काढला तर अकराव्या पाचव्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकात हा श्लोक आहे. आपण सगळेच काढूया पाचवा अध्याय आणि त्यातला अकरावा श्लोक. अकराव्या श्लोकाच्या तात्पर्यात इथे मध्यभागी एक श्लोक दिसतो आहे, तो भक्तिरसामृत सिंधू मधला आहे, श्रील रूप गोस्वामींनी लिहिलेला. वाचूया. इहायस्य हरेर्दास्ये कर्मणा मनसा गिरा निखिलास्व अपि अवस्थासु जीवन जीवन मुक्त स उच्यते. तर असा हा व्यक्ती आहे, काय करतो आहे, इहा यस्य हरेर दासे. खाली भाषांतर आहे ते वाचूया. आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि वाणीने कृष्ण भावना भावित मनुष्य, श्रीकृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ कर्म करणारा मनुष्य या भौतिक जगतात जरी तथाकथित सांसारिक कर्मे करीत असला तरी तो मुक्तच असतो. तर इहा यस्य या जग जगतात आहे हरेर दासे, तर तो हरीचा दास आहे.
काय करतोय तो? कर्मणा मनसा गिरा. कर्माने म्हणजे कर्म करतोय भगवंतांसाठी, मनसा मनापासून सर्व कर्म करतोय, मनात भगवंतांच्या सेवेचेच विचार आहेत. गिरा म्हणजे वाणी, बोलतोही भगवंतांचं नाम घेतोय, भगवंतांविषयीच बोलतो आहे. तर तो कसा आहे? निखिलास्व अपि अवस्थासु. तर असा हा जो सतत भगवंतांच्या सेवेत असलेला व्यक्ती आहे तो निखिलासु अवस्थासु म्हणजे तो कोणत्याही अवस्थेत असो जीवनातल्या, तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य, शूद्र असो, ब्रह्मचारी आश्रमात असतो, गृहस्थ आश्रमात असो, कोणत्याही आश्रमात असो, कुणीही असो, जर तो भगवंतांच्या भक्तीत असा सदैव मग्न आहे तर तो काय आहे? जीवन मुक्त स उच्यते. तर त्याला म्हटलं जातं जीवन मुक्त आहे. तर श्रील प्रभुपादांनी इथे या श्लोकाचं भाषांतर दिलेलं आहे. आता पुढे वाचूया. हा आणि प्रभुपाद इथे पुढे लिहित आहेत की त्याचे भगवत धामात परत जाणे हे सुनिश्चित आहे. तर असा भक्त आहे तो या भौतिक जगतात जगतो आहे, तो जीवनमुक्त आहेच आणि जसा देह सोडतो आहे तो भगवंतांच्या धामात प्रवेश करणार, ह्यात काही शंका नाही. तर या श्लोकाची जे तात्पर्याची शेवटची ओळ वाचूया. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण गुण दोष विवेचनांच्या पलीकडे आहेत, त्याचप्रमाणे शुद्ध भक्तही गुण दोष विवेचना पलीकडे असतो. तर ह्याला म्हटलं जातं गुण दोष विवेचनाच्या पलीकडे म्हणजे काय? अबाव ऑल क्रिटिसिझम्स. तर असं आहे, भगवंत आहेत तर भगवंतांमध्ये आपण काही दोष काढू शकत नाही की असं कसं केलं भगवंतानी, का? कारण भगवंत गुण दोष विवेचनाच्या पलीकडे आहेत आणि भगवंतांच्या भक्तीत पूर्णपणे रमलेला हा जो शुद्ध भक्त आहे त्याच्यामध्येही आपण दोष काढू नये असं समजवलं असतं, समजवलं जातं. कारण असा हा भक्त आहे तो कोण आहे? जीवनमुक्त आहे, शुद्ध भक्त आहे आणि आता लवकरच तो भगवंतांच्या धामात जाणार आहे. आणि त्यामुळे अरे त्यांनी तो वेदांमध्ये सांगितलेला तो नियम नाही पाळला, अरे त्यांनी असं नाही केलं, अशी चुका त्यांचे दोष आपण काढत बसायचं नाही, बघत बसायचं नाही. आपण जाणावं की ह्यांनी मनुष्य जन्म सफल केला आहे, हे आता लवकरच भगवंतांच्या धामात जाणार आहेत आणि त्यांनी जर काही आपल्याला मार्गदर्शन केलं तर ते मार्गदर्शन घेऊन आपण भगवत भक्तीत आणखीन दृढ व्हायचं. तर आपला हा अठ्ठावीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.